चला मित्र, आज दसरा आहे आणि आपला मस्तपैकी आपण फॅमिलीबरोबर चाललेलो आहे आता शॉपिंग करायला. आणि कुठे जाणार आहे तुम्हाला मी दाखवतो ते. चला, आता आम्ही लिफ्टजवळ आलेलो आहे. त्याच्यानंतर आता आम्ही बाहेर एंट्री केलेली आहे. इथून आम्ही आता थोडंसं चालत जाणार. जातातच आम्हाला हे बघा मस्तपैकी असं आपल्या देवीचे विसर्जनची रॅली निघालेली आहे. रिक्षामध्येच बसलो मित्र, कारण बाईक आणली असती तर या ट्रॉफिकमध्ये फसलो असतो आणि मी आता ट्रॅफिकमध्येच फसलेलो आहे. बघा, अशी भरपूर अशी ट्रॅफिक आहे. मस्त वाटतं बघा, ही देवीचं आज विसर्जन आहे, किती मस्त वाटतं बघा. आणि त्यात ट्रॅफिक पण लागलेली आहे. आणि त्या देवीच्या विसर्जनमध्ये जे काही कार्यकर्ते आहेत ते मस्तपैकी असं ट्रॅफिक एकदम कमी करण्याचा प्रयत्न करतात ते लोक. काही दुसरी देवी आहे, किती मस्त वाटते बघा मित्र, सुंदर अशी देवी आहे बघा. इथे ट्रॅफिक आहे मित्र. चला, आता ट्रॅफिकमध्ये निघालेलो आहे. हे बघा, आता शॉपिंगमध्ये आम्ही घुसलेलो आहे. म्हणजे हा शोरूम आहे शॉपिंगचा. माझी मिसेस आहे, छोटी मुलगी, मोठी मुलगी पण आहे आणि मी पण आहे. आता मस्त आहे, आम्ही शॉपिंग करू आता इथे. बघू आता, त्यांना अजून पसंत नाही झाला हा दुकान. बघूया आता दुसरं पुढे. हां, या दुकानामध्ये जाऊया. दुकानामध्ये मी माझा टी शर्ट आणि माझ्या मेवण्यासाठी मी एक टी शर्ट, हा मेवण्यासाठी टी शर्ट घेतलेला आहे, माझ्यासाठी दुसरा. त्याच्यानंतर मग आम्ही ती शॉपिंग वगैरे करून झाल्यानंतर मग फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आलो, कारण आज मस्त सण असल्यामुळे मस्त की आम्ही आज जेवण आज बाहेरच केलं. आणि खूप वाजले पण होते आम्हाला तिकडे शॉपिंग करता करता. माझी मिसेस, माझी मोठी मुलगी आणि छोटी मुलगी इथं बसलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही आमची जेवणाची ऑर्डर घेतलेली आहे आणि आता मस्तपैकी आम्ही आता जेवू. आणि चला, आमचे जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय. बघा मित्रांनो, कसा माझा ब्लॉग वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा.